कधी कधी तर असं उलटं होतं साहेब भाषेचं, तुम्हाला सांगतो. समजा तुम्ही एखाद्या वस्तीवर गेले लग्नाला किंवा मौतीला, दुपारचा टाईम आहे उन्हाळ्यातला, तुमची गाडी तिथे जात नाही, मग तुम्हाला थोडं पायी जायचं आहे दोन वस्त्या ओलांडून, तुम्ही तुमची बायको पोरगं तिथे जायचं, पोराला तहान लागली, उन्हाचे टाईम आहे, तर ते म्हणलं पाणी द्या, पाणी नाही. मग अलीकडच्या वस्तीवर एक बाई उभा आहे, असा अंदाज काढा तुम्ही. मग तुम्ही त्या बाईला जर म्हणले आई लेकराला लई तहान लागली, एक गिलास पाणी देता का, ती आई देईन की नाही? तुम्ही तिला काय म्हणले? आई. आता आई म्हणजे नात्यानं आपल्या बापाची कोण झाली? बायको झाली ना. हे जर तुम्ही तिला खरं खरं सांगितलं, हे माझ्या बापाची बायको मला एक गिलास पाणी देते का, तर पाणी मिळेल का? बुटड मिळेल, बुटड. आपली फसगत काऊन होती? जरी बाय आई आणि आईचा आणि बापाच्या बायको दोन्ही शब्दाचा अर्थ एक जरी होत असला तरी तिथं आई म्हणल्याशिवाय पर्याय नाही. बापाची बायको म्हणलं तर तुम्हाला ठोकरा खावा लागेल. म्हणून या लोकांसंग कसं बोलायचं याचं बी एक सेपरेट टेक्निक आहे, आणि हे काही विद्यापीठात नाही, हे तुम्हाला तुमच्याच जीवनात शिकणं आहे.